Great मॉर्निंग. आज आपल्या या रियांश मल्टीस्टेट कंपनीचे MD, CMD यांचे खरोखरच म्हणजे असे त्यांचे एवढे आशीर्वाद आपण त्यांना देऊ त्यांनी खरंच त्यांनी हे प्रॉडक्ट काढलं. आणि आपली ही कंपनी आहे जयपूरला, हिचं प्रोडक्शन जयपूरला होतं आणि ते आता तर महाराष्ट्रामध्ये पण काढणार आहे. आणि मी सर्वात महत्वाचं म्हणजे मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो, या कंपनीचं जे प्रॉडक्ट आहे सगळे हे 100% एवढे रिजनेबल आहेत, म्हणजे ते एवढे रिझल्ट देतात ना का प्रत्येकाला त्याचा रिझल्ट हा येतोच. आणि मला जो काही रिझल्ट आला, मला माझी एवढी कंबर दुखायची की मला दर दिवस सकाळी एक टॅबलेट आणि संध्याकाळी एक, म्हणजे किती रुपयाच्या, 60 रुपयाच्या टॅबलेट घ्यावं लागायचे बघा. आणि त्यानंतर मुळव्याचा त्रास, आमच्या बंधूंना एवढा त्रास होता कंबरदुखीचा तर ते म्हणजे माझी पूर्ण कंबर दुखायची राहिली. आणि ती किती महिन्यामध्ये? फक्त 1.5 महिना. 1.5 महिन्यामध्ये आम्ही 3 बॉटल घेतल्या आणि माझं स्पायनल कॉर्डचं ऑपरेशन झालं. मी 5.5 लाख रुपये खर्च केला बघा, 5.5 लाख रुपये मला खर्च केला. नंतर मग डॉक्टर म्हणे तुम्हाला टॅबलेट ह्या पेन किलर घ्यावाच लागतील. तर मला एवढं सांगायचं आहे की या प्रॉडक्ट वरती संपूर्ण 100% विश्वास ठेवा. प्रत्येकाला कॉन्फिडन्सली सांगा का तर ह्या प्रॉडक्टनी तुमचं आजार बरा होणार आहे.